या आता तुम्ही गरम गरम भाजीचे पराठे. भाजी होती काल परवा दिवशीची रात्रीची, काल सकाळची वांग्याची. आम्ही काल रात्री मग पम्मीकडे गेलो, त्यामुळं ते भाजी तशीच राहिली. आता मी पराठे टाकत आहोत. त्याचं वरण भाताचा कुकर लावलेला आहे. सकाळचे आत्ता सव्वा सात वाजले. रोहितच्या आजोबाला लवकर जावं लागतं आणि सकाळी लवकर फोन आला. आमचा वगैरे झालेला आहे, स्वप्नील झोपलेला आहे. आज संडे आहे आणि ऑफिसला पण सुट्टी आहे. मला दोन तीन दिवसापासून बरं नसल्यामुळे जास्त दोन तीन दिवस कंटिन्यू मी माझ्या मुलीकडेच गेली, कारण माझ्याकडून काहीच होत नव्हतं. काल सकाळी थोडी भाजी पोळ्या वगैरे बनवल्या होत्या, तो पण स्वयंपाक तसाच राहिला होता. आता चला ह्या भाजीच्या पोळ्या बनवत आहो. आरू श्रेयस आले आहे रात्री आमच्या सोबत. हा हाय कर आरू, आरू हाय कर. आपण थोडेफार आज वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतले, खूप कपडे जमा झाले होते. राहावंच लागलं आता, कारण प्रांजू वगैरे तिकडेच आहे, रुही आमची तिकडे आहे आपल्या मामाकडे, कारण तिचे आजोबा मरण पावले. तर रुहीचे पायाच्या त्रासामुळं अजिबात काही नाही होत आहे माझ्याकडून, उभं सुद्धा राहणं नाही होऊन राहिलं. पडली मी त्या दिवशी, तर माझ्या पायाचा खूप त्रास वाढलेला आहे. चला आता थोडं यांना नाश्ता देऊन देते पोरांना वगैरे सगळ्यांना. स्वप्नील तर खात नाही हे पराठे, स्वप्नीलसाठी पोळ्या आणि भाजी बनवा लागल. दोन कुंड्या आणलेल्या आहे, कारण हे कुंडी माझी फुटून गेली आहे आणि मी काल माझ्या मैत्रिणीकडून झाड आणलेलं आहे. तर आता हे या कुंडीमध्ये लावत आहो. बघा, आमच्याकडे माती पण नाही मिळत. मी काल माझ्या मुलीकडून आणलेली आहे माती. सेव ओला ओला ना चिंगळी. हे झाड आणले आहे मी माझ्या मैत्रिणीकडून. काल माझ्या मैत्रिणीकडे गेली होती मी.
बघा, हे एका कुंडीत हे झाड मी आणलेलं लावलं आहे आणि याची जी कुंडी फुटली होती प्लॅस्टिकची ते आता याच्यामध्ये लावलं आहे मी. दोन कुंड्या विकत आणलेल्या आहेत. बघा, छान झाडं झालेले आहेत हे. एरीफॉर्मचे झाडं खूप आवडतात मला. हे बघा, शमीचं पण झाड खूप मस्त झालेलं आहे. आता ह्या कुंड्या आणायच्या आहेत मोठ्यावाल्या. ही पण खूप हे झालेली आहे कुंडी. हा, हे बघा, आता श्रेयसनं क्रेजी क्रिस्टल लगाया है ना श्रेयू? हा बघा, चॅलेंज शो जास्त आवडते याला आव- पाहायला. आणि हा बघा, याला आवडत नाही आहे. हा कसा करत आहे, टी व्हीला अटक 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 करत आहे. आणि कारण हे नेटवर चालू आहे आमच्या इथली टी व्ही, तर हा म्हणत आहे की त्याला आवडून नाही राहिला तर अटक अटक म्हणत आहे. बघा बघा, टी व्ही अटकून जा म्हणतात. आणि श्रेयसला आवडत आहे पण याला नाही आवडत आहे. श्रेयसला जे आवडते ते याला नाही आवडत. हा बघा कसा अटक अटक करत आहे. आमच्या इथले नेटवर आहे ना, नेट आता थोडं कमी झालेलं आहे, त्यामुळं टी व्ही अटकून राहिलेली आहे. याला खूप खुशी होऊन राहिली आहे कारण श्रेयसचं आव आवडतं सिरियल पाहत नाही, पाहायला नाही मिळत आहे. बघा, नेट अटकून राहिलं आहे. अरे लागत आहे, थांब, नेट आलाय आलाय आलाय. हे बघा, यांना आज सुट्टी होती, मालक बाहेरगावला गेलेले आहेत तर झोपलेच आहे. घरी बोर होत आहे म्हणत आहे. निवड जेवण करते आणि झोपून राहतात. यांना घरी खूप बोर होते, घरी राहिलं तर. सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत आहो. पत्तागोबीमध्ये थोडे वांगे टाकलेले आहे, कारण मला पत्तागोबीमध्ये वांगे आवडते, निव्वळ पत्तागोबी आवडत नाही. कुकर झालेला आहे, आता पोळ्या वगैरे करते, कारण आज उपास असल्यामुळं लवकरच भूक लागते. आता लवकरच स्वयंपाक झाला की आम्ही जेवण करू. काल सायंकाळी पोरं सो पोरांना आम्ही सोबतच आणलेलं आहे, श्रेयसला आणि आरुषला.